बौद्ध सरपंच अवमान प्रकरण, गावकऱ्यांनी एकत्र येऊन आमदार महोदयाचा केला निषेध. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणि मागासवर्गीय महिला सरपंच यांना प्रशासकीय कार्यक्रमात अपमानित केल्याच्या प्रकरणाला आता मोठे वळण मिळत असून यामध्ये गावकरी मंडळींनी सहभाग घेतला आहे. लोकनियुक्त सरपंच प्रतिभाताई इंगळे यांच्या समर्थनार्थ आणि सन्मानार्थ वरवट बकाल येथील गावकऱ्यांनी संग्रामपूर तहसीलला निषेध निवेदन देऊन कारवाईची मागणी केली आहे. अन्यथा होणाऱ्या परिणामास प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जबाबदार असल्याचे स्पष्ट केले.
असं शासन आमचा महिलांचा अपमान करत असेल तर आम्ही शासनाचा जाहीर निषेध करतो.
वरोड बकाल येथील समाज बांधव, नागरिक आणि महिला यांच्या वतीनं शासनाला एक निवेदन देण्यात आलं की नऊ दोन दोन हजार चोवीस रोजी वरोड बकाल येथे एका शासकीय कामाचं उद्घाटन होत असताना त्या ठिकाणी या मतदारसंघाचे विद्यमान आमदार व या लोकसभा खासदार प्रतापरावजी जाधव यांच्या हस्ते पुलाचं उद्घाटन असताना वरोड बकाल येथील गावाचे प्रथम नागरिक तथा सरपंच प्रतिभाताई इंगळे यांचा त्या एका शासकीय कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी त्या फलकावर नाव टाकल्यामुळे आणि त्यावेळेस त्या एका लोकप्रतिनिधींना आपल्या नावाची खंत व्यक्त करत असताना या ठिकाणचे जातीय मानसिकतेने पिछाडलेले आमदार आणि आर एस एसच्या पक्षाचं प्रतिनिधित्व करणारे, ज्या आर एस एसला इथल्या महिलांचा या मानसन्मान या ठिकाणी होत नाही आणि महिलांचा कायमस्वरूपी आर एस एसला तिरस्कार आहे, अशा या आर एस एसचं प्रतिनिधित्व करणारे आमदार यांनी एका महिला सरपंच यांचा अवमान केलेला आहे. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी वरोड बकाल येथील समाज बांधव आणि समाज नागरिक व तसेच महिला यांच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं की अशा जातीय प्रवृत्तीच्या आमदारांचा आम्ही प्रथमतः या माध्यमातून निषेध करतो. आगामी काळात अशी जर आमदार या ठिकाणी या जातीय प्रवृत्तीने इथल्या समाज बांधवांना बघत असेल तर त्या आमदारांना आम्ही आगामी काळात या माध्यमातून धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. अशा आमदाराच्या या प्रवृत्तीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि याच ठिकाणी थांबतो.
आज दिनांक पंधरा दोन या ठिकाणी समस्त वरोड बकाल गावकरी सन्मान्य तालुका दंडाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब यांना वरोड बकाल वासियांच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदनाचे कारण असे की दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस रोजी झालेला प्रकार तो म्हणजे असा की वरोड बकाल गावस्थानमध्ये जे काही पुलाचे पुलाचे उद्घाटन करण्यात आले त्या निमित्ताने कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता व त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हे किशोरजी संघानी होते.
त्या ठिकाणी वरोड बकालच्या सरपंच सौ प्रतिभाताई इंगळे ह्या आपलं मनोगत व्यक्त करत असताना त्या ठिकाणी बोलल्या की या गावामध्ये प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमाचे फलक लावण्यात आले व त्या फलकावरती जे की संविधानिक पद आहे सरपंच पद, या पदाचा कुठलाच उल्लेख स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार यांनी केलेला नाहीये. त्यांचं मनोगत असं होतं की जे काही विकास कामाचा प्रकल्प असेल त्या फलकावरती वरोड बकालचे लोकनियुक्त सरपंच सो प्रतिभाताई इंगळे यांचं नाव असायला पाहिजे होते, परंतु वारंवार अशा घटना या घडल्या गेल्या व त्या ठिकाणी सरपंच महिलेचं नाव वगळण्यात आले. आम्हाला प्रश्न हा पडतो समस्त गावकऱ्यांना की त्यांची जात म्हणत येते का, की ते बौद्ध बौद्ध समाजाचे आहेत किंवा दलित समाजाचे आहेत, त्यांची एस सी कास्ट आहे, हे या लोकप्रतिनिधींना वारंवार डावल्याचं का करतात? असा जर वारंवार प्रकार झाला तर ह्या प्रकाराचं आम्ही वेगळं स्वरूप देऊ व याला संपूर्ण जबाबदारी प्रशासन असेल. आम्ही याच्यानंतर आज हे निवेदन दिलं, याच्या अगोदर आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रार केलेली आहे समस्त गावकऱ्यांनी व सरपंचांनी सुद्धा. आज या ठिकाणी सरपंच उपस्थित नाहीयेत, परंतु आम्ही गावकरी मंडळी सर्व या ठिकाणी उपस्थित झालेला झालेलो आहेत आणि तसं निवेदन दिलेलं आहे. यानंतर या प्रकरणाची जर का चौकशी झाली नाही आणि याच्यावर जर का कोणी जर कार्यवाही केली नाही तर झाल्या होणाऱ्या आंदोलनाला या प्रशासनाला समोर जावं लागेल. म्हणजेच की आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार, गावबंदी करणार आणि या स्थानिक आमदारांना आणि या प्रशासनाला सांगण्यात येतो की जेही काही कोणी सरकार असेल त्या सरकारला आम्ही गावबंदी करणार, विहारबंदी करणार आणि या सर्व गोष्टीला स्थानिक प्रतिनिधी जबाबदार असतात. एवढं या ठिकाणी या ठिकाणी आदेश देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. इन्कलाब जिंदाबाद. भारत माता की जय.